तर चला, आज मस्तपैकी संध्याकाळच्या कोड्याच्यामध्ये म्हणलं काहीतरी झणझण करावं, तर सणसण काहीतरी, कारण की बरेच 5-6 दिवस झालं काय आणलं नव्हतं बरं का चिकन. म्हणलं चला आज मस्तपैकी घेऊन या आणि काळ्या मसाल्यातलं आज करावं, ते पण चुलीवरलं. आणि चुलीवर म्हणलं तर तुम्हाला तर माहिती आहे, भाजी चांगली होतीच होती, आहे की नाही? होती का नाही भावंड बहिणो? बरं, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे बरं का भावंड बहिणो. काय झालंय माहिती आहे का, आपण फ्रीजमध्ये ना काही पण जर भाजीपाला ठेवला ना तर तो लगेच सडायला लागलाय. तर तुम्ही मला सांगशाल का बरं कशामुळे सडायलाय? 2-3 दिवस सुद्धा राहत नाही. आता आपण कसं आठवड्याचा भाजीपाला आणतो, पहिले जे आमचं फ्रीज होतं का त्याच्यामध्ये असं 8-8 दिवस, 15 ते 15 दिवस, म्हणजे 15 दिवस तर नाही पण 8-8 दिवस तर चांगलाच चालायचा कडे आपला हे भाजीपाला. पण हे जे आपलं हे आहे का आपला हे नवीन आणलेलं फ्रीज, तर त्याच्यामध्ये पूर्ण भाजीपाला, आता हे रविवारची भाजी आहे, हे बघा पूर्ण खराब. तर आणि हे वाढीला आपण बर्फाचं जास्त तर मग बर्फ होऊन जातोय भाजीला. हेच बघा काय समजा नाही. मी कांदे चिरले दोन बरं का, दोन कांदे चिरले मस्तपैकी टाकले. तर याच्यात टाकणार होते चुलीमध्ये, पण म्हणलं नका असं भाजन लवकर, त्याच्यामुळे हे असं भाजून घेते. कांदा लवकर भाजा ना म्हणून त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, जेणेकरून कसं पटकन भाजतो. आणि इकडे आता मी घेतलंय खोबरा. तुमच्याकडे खोबरा खसखस असली तर खसखस घेऊ शकतात, तिळं घेऊ शकतात. पण आता माझ्याकडे तिळं नाहीये, हरभऱ्याची डाळ पण नाहीये, तर मी याला लावणार आहे पीठ, साधं सोपं आपलं बाजरीचं पीठ. मग काय करा, काम चालू ते हे का बघितलं का? असं काम चालू आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला गॅस संपायला आहे, त्याच्यामुळे मग मी इथेच करते स्वयंपाक. एवढी तंगी चालली तुम्हाला काय सांगू, लय तंगी चालली. मग गॅस खोबरं, खसखस, तीळ घेतल्यानंतर अजून छान होतं बरं का, थोड्या भाजी छान होते. पण आता माझ्याकडं आता सध्या नाही आहे तीळ, हरभऱ्याची डाळ पण नाही आहे. मग साधं सोपं आपलं कसं धरकी वव करायचं, आपलं साधं सोपं याला पीठ लावायचं, बाजरीचं पीठ. एक नंबर भाजी होती, तुम्हाला दाखवते मी आता बघा. भाजले आपलं हे, आता काढून घेते. त्याच्यात अद्रक, लसण, कोथिंबीर. टमाटे भाजी जास्त टाकायची, 5-6. तर याच्यात 2 टाकले तर अजून टाकणार आहे 4-5, 4-5 म्हणजे 4 टाकणार, म्हणजे भाजी छान होते. तर इथं बघा असा मसाला भाजलाय भावना बहिण, बघू शकताय बघा. खोबरं, अद्रक, लसण घेतलाय आणि कोथिंबीर एवढं घेतलंय. आणि इकडं पीठ, बाजरीचं पीठ. आता फोडणी देऊ मस्तपैकी. टमाटर टाकले तेलामध्ये, भुरकी टाकते. हा आपलं घरचं काळा मसाला, हे आहे आपला घरचा काळा मसाला. परवीन नाहीये, टाकूया मसाला. आहे बघ काढून आणला खोबरं आणि मेथीच्या भाजीमध्ये करायचं होतं बरं का आज, पण काय झालंय माहितीये का, मेथीची भाजी खराब झाली. मग त्याच्यामुळे म्हणलं चला आता काळ्या मसाल्यातच करूया. टाकून घेऊ मसाला.
तर इथून आवाज म्यूट करत आहे बरं का भावना बहिणो, कारण काय व्हायला माहिती आहे का, ते खटखट आवाज यायला जास्त, त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे मस्तपैकी काळ्या मसाल्यातली मी बाजरीचं पीठ लावून भाजी केली. नक्कीच सांगा.